आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. शाळेच्या गच्चीवर नेत अल्पवयीन मुलीवर अत्याचार, अमळनेरमधील घटना. अमळनेरमधून संतापजनक घटना समोर आली आहे. बहिणीला शाळेत सोडल्यानंतर रस्त्याने जाणाऱ्या अल्पवयीन मुलीला जबरदस्तीनं रिक्षात बसवून एका बंद पडलेल्या शाळेच्या गच्चीवर नेत तिच्यावर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना अमळनेर इथं मंगळवारी उघडकीस आली. या प्रकरणी एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार अमळनेर शहरातील एका शाळेत इयत्ता 12वीचे शिक्षण घेणारी अल्पवयीन मुलगी तिच्या लहान बहिणीला शाळेत सोडण्यासाठी सकाळी 11 वाजता गेली होती. बहिणीला शाळेत सोडल्यानंतर ती मुलगी घरी परत येत असताना तिच्या मागून आलेल्या दिनेश शांताराम भिल, राहणार शांताबाई नगर, यानं मुलीचं तोंड दाबले. त्यानंतर समोरून येणाऱ्या रिक्षाला थांबवून त्यानं आम्हाला पिपळे रोडवरील ITIला सोड असं सांगितल्याने रिक्षावाल्यानं सोडल्यावर संशयित दिनेशनं त्या मुलीला बळजबरीनं त्या ठिकाणावरील बंद शाळेच्या जिन्यावरून गच्चीवर नेत त्या ठिकाणी त्या मुलीवर अत्याचार केला. माझ्याशी लग्न कर नाही तर तसेच दिनेश भिल यानं कुटुंबियांना मारण्याची धमकी देऊन तिच्यावर अत्याचार केला. यावेळी पीडित मुलीने आरडाओरड केला असता तिला कोणाचीही मदत मिळाली नाही. तसेच आरोपीनं तिला माझ्याशी लग्न कर नाही तर तुझ्यासह तुझ्या घरच्यांना मारून टाकेन अशी धमकी दिली. पुरावे गोळा. दरम्यान तेथून मुलगी घराच्या दिशेने जात असताना तिला रस्त्यात तिचे आई वडील भेटले. त्यांना घडलेली हकीकत सांगितल्यानंतर त्यांनी मुलीला सोबत घेऊन पोलीस ठाण्यात धाव घेतली. न्यायवैद्यकीय पथकाची पाहणी दाखल. गुन्हा झाल्यानंतर पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर न्यायवैद्यक प्रयोगशाळेच्या पथकानं घटनास्थळी जाऊन तपासणी करत तेथून पुरावे गोळा केले. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. पीडित मुलीनं आईसोबत अमळनेर पोलिसात धाव घेत घडलेली घटना सांगितल्यानंतर संशयित दिनेश भिल याच्या विरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज बागुल करत आहेत.